नगर तालुक्यातील निमगाव घाणा येथे खासदार निलेश लंके यांचा भव्य सत्कार सोहळा ठेवण्यात आला होता. मात्र निलेश लंके बोलण्याच्या भरामध्ये त्यांची जीभ घसरली आणि त्यांनी अक्षरशः माजी खासदारांबद्दल वेडपट असा शब्द वापरला. त्यामुळे आता पुन्हा एकदा निलेश लंके विरुद्ध सुजय विखे हा सामना रंगणार दिसतो. इतकंच नाही तर निलेश लंके पुढे जाऊन म्हणाल्या की विधानसभेच्या निवडणुका येतो मी तुमच्याकडे बघतोच, काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावर दगड फेकू नये असा त्यांनी सूचक इशारा माजी खासदारांना दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता सुजय विखे विरुद्ध खासदार निलेश लंके सामना चांगलाच रंगणार दिसतो आणि या वादाला आता तोंड फुटलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या वाद आणखी विकोपाला जातो की काय हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहमदनगर.
जात्यान कोर्टात, जात्यात निवडणूक आयोगाकडं. काल परवा मी निवडणुकीत ज्यावेळेस फिरलो मतदारसंघामध्ये, मी परिस्थिती, लोकांची भावना बघितली. लोकांची भावना काय होती? दुधाला बाजार भाव मिळाले पाहिजे आणि कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे आणि कांद्याला चांगले भाव मिळाले पाहिजे. आपण आचारसंहिता संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी कशाचं आंदोलन केलं? दूध आणि कांद्याचंच केलं ना, बरोबर आहे ना? संसदेत गेल्यानंतर सुद्धा कशावर मी प्रश्न मांडला? दूध आणि कांद्याचा प्रश्न मांडला. काल परवा आम्ही कांद्याचा बाजार भाव वाढवण्यासाठी आंदोलन केलं. या बावळाटांनी, नाही ते आता बावळाटच म्हणतो मी, त्यांनी ते माझे व्हिडिओ एडिट केले. अरे आ? कमी करा म्हणून म्हणजे अरे आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे, आमची अवलाद तुमच्यासारखी लबाड नाही. हा म्हणजे आजूक सुद्धा भागलं नाही. मी तर काल परवा येता येता काल एक जणाला म्हणलो, त्या कॉलेज समोर थांबलो होतो, मी म्हणलं जरा विधानसभा होऊ दे. असं केलं, विधानसभा होऊ दे बघतो म्हणलं निम्मा अर्ध. अरे तुला आम्हाला डावचावता येतोय का हो? तू काचच्या घरात राहतो आणि दुसऱ्याला कशाला डावचायचं काम करतो? झाले ना लोकसभा निवडणूक झाली, आम्ही सांगितलं झालं गेलं सोडून द्या, गंगेला मिळालं. लोकांनी आम्हाला दिली ना 5 वर्ष काम करायला संधी, आम्हाला आमच्या पद्धतीने काम करून द्या ना. तू जर 10 ठिकाणी डवचित असेल ना तर निलेश लंके त्याच्या पुढला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. मी पाऊल टाकलं तर पाणी काढतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ही निवडणूक आता संजू पाटील तुम्ही सांगितलं मला, हे आपली ही भूमी तशी आहे ना, आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतोय. आमच्या तरी तुम्ही जर एडिट करून, अरे पण माझी तुम्ही ज्यावेळेस मी आंदोलन केलं त्यावेळेस TV चॅनलवरची मुलाखती बघा ना आमच्या, त्यावेळेच्या बातम्या पहा ना. आता तुम्ही काहीतरी उर्दू भाषेत आणि कुठेतरी कोंगडी भाषेत सांगायचं, म्हणजे हे तरी पटलं पाहिजे ना. आता झालं गेलं, आम्ही प्रश्न मांडतो शेतकऱ्यांचे. तुम्ही अरे मी तर 8-15 दिवसात त्या लोकसभेत मी प्रश्न मांडले धाडाधाडा माझ्या लोकांनी. तुम्ही 5 वर्षात किती वेळा प्रश्न मांडले सांगा? हा? आम्ही आंदोलन केलं, धमक होती आमची पायऱ्यावर आंदोलन करायचे. तुम्ही केलं आंदोलन कधी? कधी केलं आंदोलन? कधी नाही. अरे आम्ही ज्यावेळेस कांद्याचे भाव ढासाळले, मी सरकारमध्ये असताना सुद्धा नगर पुन्हा रोडवर आंदोलन केलं का नाही? हे सरकारमध्ये असू नाही तर नसू, आम्हाला काय घेणं देणं नाही. आधी आमचं नातं आमच्या शेतकऱ्यांशी, आमच्या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी झालेले. त्यामुळे ही भूमिका ठेवून आपण काम करतो. अनेक तुमच्या बंधाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही कामं सांगितले साहेब.
आणि लिमगाव घाण्यामध्ये माननीय खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांचा सत्काराचा भव्य असा कार्यक्रम ग्रामस्थांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निलेश लंके साध्या, सरळ आणि प्रेमळ स्वभावाचे असल्यामुळं आणि आमच्या गावात जे पेशंट असतील किंवा विकासाचे कामं असतील ते आजपर्यंत त्यांनी खूप मदत केली, म्हणून पूर्ण गाव 90% गाव आज निलेश लंके यांच्याबरोबर आहे. आत्ता त्यांनी या ठिकाणी अहिल्याबाई सामाजिक सभागृह आज मंजूर करून आणलेला आहे 1 कोटी 6 लाखाचं. तसंच 9 कोटीचा भाळवणी खारेकर्जुने लिमगाव घाणा रस्ता, तसेच मुस्लिम मस्जिदसाठी 10 लाखाचं कंपाऊंड, तसंच लाळगे वस्तीसाठी 40 लाखाचा रस्ता, तसेच कानिफनाथ मंदिरासाठी 40 लाख रुपये किमतीचा एक रस्ता त्या ठिकाणी निलेशजी लंके साहेब यांनी मंजूर केलेला आहे.